प्रलंबित मागण्यासाठी शिक्षकेतर संघटनेमार्फत धरणे आंदोलन. राज्य सरकारी, निमसरकारी कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयांसमोर 2 तास धरणे आंदोलन करण्यात आले. नंदुरबार शिक्षकेतर संघटना जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आज नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करत नंदुरबार जिल्हा निवासी उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यात माध्यमिक शाळांमध्ये शिक्षक पदासाठी पात्र असणारे शिक्षकेतर कर्मचारी यांना वेतनश्रेणी संरक्षणासह शिक्षक पदावर विनाअट पदोन्नती देण्यात यावी. माध्यमिक शाळांतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी बक्षी समितीने शिफारस नवीन सुधारित वर्षांनंतरचा लाभ तात्काळ लागू करण्यात यावा. माध्यमिक शाळांतील शिक्षकेतर कर्मचारी यांची पदभरती करण्यास दिरंगाई होत आहे, ती टाळून तात्काळ सर्व जिल्ह्यात पदभरती सुरू करण्यात यावी. माध्यमिक शाळांतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना देण्यात आलेला 24 वर्षाचा दुसरा लाभ हा राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना ज्या तारखेस लागू करण्यात आला तेव्हापासूनच शिक्षकेतर कर्मचारी यांना लागू करण्यात यावा. या प्रलंबित मागण्यासाठी नंदुरबार जिल्हा माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा शिक्षकेतर सेवक संघटना मार्फत निवेदन देणे धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी अमित मराठे, नंदुरबार जिल्हा शिक्षकेतर सेवक संघटना जिल्हाध्यक्ष, रावसाहेब पाटील, कार्यवाह, सुरेश शिरसाट, नंदुरबार तालुका अध्यक्ष, आशिष माळी, शहादा तालुका अध्यक्ष, महेंद्र चकोर, कार्यकारिणी पदाधिकारी, मनीलाल पाटील, कार्यकारिणी पदाधिकारी सह जिल्हाभरातून मोठ्या प्रमाणात शिक्षकेतर कर्मचारींनी धरणे आंदोलनात उपस्थित होते. SMTV मराठीसाठी संजय मोहिते, नंदुरबार.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटनेचे महामंडळ या आमच्या राज्यव्यापी संघटनेच्या आदेशान्वये आज दिनांक 6 मार्च 2025 रोजी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही 2 तासांच्या धरणे आंदोलनानिमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहोत. मी रावसाहेब पाटील, कार्यवाह, नंदुरबार जिल्हा माध्यमिक शाळा शिक्षकेतर सेवक संघटना. आमच्या राज्य संघटनेच्या आदेशान्वये आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत. माध्यमिक शाळांमध्ये शिक्षक पदासाठी पात्र असणाऱ्या शिक्षकेतर कर्मचारी यांना वेतन श्रेणी संरक्षणासह शिक्षक पदावर विना अट पदोन्नती द्यावी. माध्यमिक शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी सातव्या वेतन आयोगात बक्षी समितीने शिफारस केलेल्या नवीन सुधारित 10, 20, 30 वर्षानंतरचा लाभ तात्काळ लागू करण्यात यावा. माध्यमिक शाळातील शिक्षकेतर कर्मचारी यांची पदभरती करण्यास दिरंगाई होत असून ती टाळून तात्काळ सर्व जिल्ह्यातील पदभरती सुरू सुरू करावी. माध्यमिक शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना देण्यात येणाऱ्या आश्वासित प्रगती योजना ही पूर्वलक्षी प्रभावाने लागू करण्यात यावी आणि नंदुरबार सारखा आदिवासी जिल्हा हा एक स्तर योजनेसाठी आदिवासी भागात काम करणाऱ्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना त्याचा लाभ मिळत नाही. त्यासाठी कोर्टाचे दरवाजे ठोठावावे लागत आहेत. कोर्टाच्या निगा लागून सुद्धा ती वेतन श्रेणी लागू करण्यात येत नाही, म्हणून ती तात्काळ लागू करण्यात यावी या आमच्या प्रमुख मागण्या.